Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड नगरपरिषद निवडणूक अनुषंगानं आज रोजी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मुख्य शहर, बाजारपेठ व इतर प्रभागांमध्ये रूट मार्च शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रणजित सावंत सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस ठाणेकडील अधिकारी तसेच दहिवडी उपविभागातील अधिकारी, पोलीस अंमलदार, RCP, SRPF, home guard यांच्यासह रूट मार्च घेण्यात आला. तसेच या रूट मार्चद्वारे पोलीस यंत्रणा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्याकरता सक्षम असल्याबाबत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यामध्ये police van, ambulance, fire brigade गाडी यांचाही समावेश होता. तसेच या अनुषंगानं उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत सर यांनी म्हसवड नगरपालिका हद्दीतील नागरिकांनी निवडणूक शांततेत पार पाडावी, पोलीस प्रशासनास सहकार्य करावं व कायदा व सुव्यवस्थेचा कोणते प्रश्न निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसेच कुठेही बेकायदेशीर काम करू नये या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. तसेच अटीतटीच्या परिस्थितीत पोलीस यंत्रणेकडे अतिरिक्त फोर्स उपलब्ध असून कोणतीही परिस्थिती हाताळण्यास पोलीस यंत्रणा सज्ज असल्याबाबत रूट मार्चद्वारे दाखवण्यात आलं. त्या अनुषंगानं दंगा काबू योजना सुद्धा राबवण्यात आली. म्हसवड नगर परिषद निवडणूक 2025 करता तब्बल 300 पोलीस, होमगार्ड यांचा फौजफाटा तैनात करण्यात आला. म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनवणे यांची निवडणूक मतदानाचा मुख्य दिवस आणि मतमोजणीचा दिवस या अनुषंगानं योग्य तो बंदोबस्त प्लॅनिंग तसंच स्ट्रॉंग रूम येथील बंदोबस्त प्लॅनिंग पूर्ण केलेले. आगामी म्हसवड नगर परिषद निवडणूक प्रतिबंधात्मक कारवायांमुळे व पोलिसांच्या सतर्कतेमुळे अत्यंत शांततेत पार पडतील व त्याकरता नागरिकांनी सहकार्य करावं अशी आशा व्यक्त केली आहे. भूमी माणदेशाची संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव.
Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.